Yeola येथील गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी मुक्तानंद विद्यालयात दोन हजार पंचवीसचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांनी या सोहळ्यात चैतन्य निर्माण केलं. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजन करून करण्यात आली. या सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान, सचिव सुधांशू खानापुरे, खजिनदार तेजस गायकवाड तसेच संचालक मंडळ सचिन एंडाईत, संजय नागडेकर, दत्ता नागडेकर आणि प्रवीण नागडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध लोकनृत्य, सामाजिक नाटिका आणि देशभक्तीपर गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या संपूर्ण कार्यक्रमाचे अतिशय ओघवत्या शैलीत सूत्रसंचालन प्रसाद कुलकर्णी यांनी केले. प्राचार्य अरुण विभूते सर, ढोले सर आणि सातारकर सर, खैरनार सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शरद पाडेव सर, सीमा पैंजनी मॅडम आणि दीपिका फणसे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या पालकांनी विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण Yeola, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत.
बरोबर, तो म्हणजे बिबट्या. तर आपण इथे बोलूया बिबट्या महाराजांना स्टेजवर. बिबट्या महाराज स्टेजवर या.
तुलाच खाईल.
तुमचा विनोद खूप चांगला आहे, पण हे विसरू नका की आपण पॉडकास्टमध्ये बसलो आहोत. तर तर तुम्हाला मी एक थेट प्रश्न विचारतो, तो म्हणजे तुम्ही आमच्या जागेवर का येतात?
हो.
लोक खूप घाबरले आहे तुमच्यामुळे.
काय येतोय? तुम्ही आमचं जंगल मारलं, आमचं जंगल गेलं, आमची पा आमचं पाणी गेलं, आमची शिकार गेली, मग आम्ही कुठे जाणार?
नमस्कार. श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाच्या स्वामी मुक्तानंद विद्यालयाचा सर सन दोन हजार पंचवीसचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम एकोणतीस तारखेला Yeola शहराचे पहिले नगर नगराध्यक्ष राजेंद्र भाऊ लोणारी यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करून झाला. त्यावेळी माननीय लोखंडे साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून त्या उद्घाटन करण्यात आलं आणि क्रीडा महोत्सव सुरू झाला. सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही तीन दिवस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतो. आज सांस्कृतिक कार्यक्रम झाला, त्यामध्ये विविध गीतांचे कार्यक्रम झाले, डान्स झाले, नृत्याचा कार्यक्रम, गायनाचा कार्यक्रम, अशा विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी सालाबादप्रमाणे आम्ही सुद्धा हा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडला. यावेळी उद्या एक तारखेला उद्या एकतीस तारखेला स्नेह आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच एक तारखेला वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नाशिक विभागाचे लोकप्रिय आमदार माननीय किशोरभाऊ दराडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात येत आहे. हा कार्यक्रम आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनीच्या वतीने, संस्थेच्या वतीने आणि पोलीस निरीक्षक भवारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे सादर झालेले या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी, संस्थेचे पदाधिकारी या सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुक्ता.
नमस्ते येवलेकर, मी प्रवीण शरद नागडेकर सर, श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी मुक्तानंद विद्यालयाचा एक घटक. आपणास सांगू इच्छितो की जसे आपण आमचे विद्यालय तुम्ही परिचित आहातच की शैक्षणिक जी धवल यशाची परंपरा कायम राखत आमचं दरवर्षी दरवर्षी आमचं विद्यालय धवल यशाची परंपरा कायम राखत आहे. त्याचप्रमाणे मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, तसंच शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांचे जे सुप्त गुण आहेत, जे जे जसे की नृत्य प्रकार आहेत, त्यामध्ये आमची मुलं अग्रेसर आहेत. त्यामध्ये त्यांना सुप्त गुणांना आम्ही ते वाव दिलेला आहे. त्यांनी मंचावर खूप छान छान आज नृत्य प्रकार सादर के साज सादर केले आणि त्यांचे कलागुण विशेष प्रकार खास करून दाखवले. आणि मी आज या प्रसंगी आभार मानू इच्छितो की या सर्वांच्या सहकार्याने आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सांस्कृतिक जी समिती आहे, या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. त्यासाठी मी श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ मंडळाकडून मंडळाच्या वतीने सर्व घटकांचे या प्रसंगी आभार मानतो. धन्यवाद.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज.
ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.